एकदम परफेक्ट केलं ऑपरेशन. पेशंट पण खुश आहे. पेशंट बघू इकडं पेशंट. सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogsमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आजची सुरुवात डायरेक्ट आपली बाहेरनंच झालेली आहे. जरा तब्येत बरी नसल्यामुळे आता आपण सर्दीने जाम आहे, त्याच्यामुळे ते हेअरकट केला आणि आता घरी जाऊन आज काय जास्ती ब्लॉग होणार नाही बहुतेक, कारण मी आता दिवसभर आराम करणार आहे. चला निघूयात. आता रॉंग साईडने जाण्यात काय अर्थ नाही, कारण इथं भरपूर पोलीस थांबले. ते कधीतरी 6 महिन्यातनं आपले थांबतात पावत्या करण्यासाठी. तर चला जाऊयात घरी. तर रुद्राला नाश्ता करायचा आहे, त्याला नाश्त्याला काहीतरी घेतो आणि मग आराम करणार आहे आज दिवसभर. तर आता पोचलो घरी. आता रुद्राला देतो नाश्त्याला, इडली सांबार आणले आणि आता खाऊन औषध खाऊन झोपतो आता, कारण खूपच कणकणी आली आता. चला. तर आता उठलोय, साधारणतः 7:30 वाजले असतील. घेऊयात चहा आणि मग बघू आता दवाखान्यात जाऊन येऊया. वनिताला आलतो जरा गुडून घ्यायला. चहा घ्यावा गरम गरम, खूपच थंडी आहे. चहा घ्या, चहा प्यायला. घरी आता हिला भाजल्या हाताला, बघू आता काय करायचं. आणि उंदीर दिसला मला जरा एक लपून बसत होता, पण मला उड्या मारताना दिसला तो. तर चला आता बघू हाताचा फोड फोडायचा का काय. आता रुद्र आणि मी डॉक्टर होणार, मी होणार डॉक्टर, रुद्र होणार माझा असिस्टंट. आणि आम्ही आता तो फोड बघणार आहे काय झालंय. तर आजारी पडलोय तर आता तिघं पण पडलोय तर आजारी. आता हा बघा उद्योग, तर एवढं भाजलंय तिला. आता हे फोडायचा कार्यक्रम आता माझ्याकडं, रुद्राकडं, नाही इकडे. आता बघू, असलं बघून मला तर आधीच ऑलरेडी बीपी लो होतो. आता बघूयात पण. गरम कर चांगली सुई, एकदम ताप सुई. फोड तूच फोड. अरे बाबा, खतरनाक कार्यक्रम.
कापूस दे इकडे.
आई झाली डॉक्टर आणि आमच्या दोघांची धावपळ. रुद्राचं तोंडात पडलं, मला तर चक्कर आल्यासारखंच व्हायला लागलं आता. बघू.
थांब, थांब जरा, 2 मिनिटं थांब जरा.
देवा.
भाजलं खरं अवघड, लय डेंजर भाजणं म्हणजे. आईला माहिती आहे भाजल्यावर काय होतं, कारण त्याच्या हाताला भरपूर भाजलेले. मी पण कंपनीत असताना मला सारखं भाजायचं वेल्डिंगमुळं, मला माहिती कसं व्हायचं काय नाही.
पाणी भरू दे सगळं.
खतरनाक पाणी सांडतं याच्यामधून. आता मला तर लागली रडायला.
थांब जरा, थांब जरा. 2 मिनिट थांब जरा, 2 मिनिटं.
तर आईने बरोबर त्यातलं पाणी काढलं बाहेर सर्व.
दोन मिनिटं थांब जरा, थांब जरा, 2 मिनिटं मला बघू तर दे. दोन मिनिटं थांब जरा, पाणी आहे का त्याच्यात?
जखम आता झाले बारीक.
थांब जरा 2 मिनिटं.
हे बघा, खतरनाक खूपच भाजलंय ते. हा बघते खिडकीतनं. तर ऑपरेशन सक्सेसफुल झालं. डॉक्टरनी एकदम परफेक्ट केलं ऑपरेशन. पेशंट पण खुश आहे. पेशंट बघू इकडं. पेशंट पेशंट घर करतोय सध्या. खतरनाक कार्यक्रम, खतरनाक.